नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विट्याच्या राजा गणेशोत्सव मंडळाची शान सबंध मतदारसंघासह राज्यात, देशात पसरली असताना प्रत्येकाला त्याच्या दर्शनाची ओढ लागून राहिलेली असते. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष युवा नेते अमोलदादा बाबर यांनी विट्याच्या राजाची मनोभावी सेवा करीत मंडळाचा एवढा प्रचंड विस्तार केला की प्रत्येकाला त्याच्या आगमनाची चाहूल लागलेली असते. अनेक मंत्री, उद्योजक, नेते विट्याच्या राजाच्या आरतीसाठी येतात. परिसरातील प्रत्येकजण आपल्या लाडक्या राजाच्या दर्शनासाठी आसुसलेला असतो. अशा या विट्याच्या राजाच्या आरतीचा मान यावर्षी प्रथमच नाभिक समाजास देऊन युवा नेते अमोलदादा बाबर यांनी एक नवीन आदर्श घालून दिला. आरतीनंतर सहपरिवार त्यांचा सत्कार घेतला आणि नाभिक समाजातील प्रत्येकाचे डोळे आनंदाश्रूने डबडबले. त्यांना विश्वासच बसेना की विट्याच्या राजाची आरतीचा मान आपल्याला मिळेल म्हणून. युवा नेते अमोलदादा बाबर यांच्या विचारातून त्यांना हा बहुमान मिळाला. प्रत्येक नाभिक कुटुंब मनापासून धन्य झाला. विट्याच्या राजाची आरतीचा बहुमान मिळाल्याच्या या गोष्टीची चर्चा मात्र सगळीकडे होत आहे. या कृतीतून अमोलदादा बाबर यांना प्रत्येकजण धन्यवाद देताना दिसला. Abhijit Shinde, Prime News, Vita.